तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 5 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये आपल्याला भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर या एपिसोडमध्ये राकेश लावण्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून अर्णव, ईश्वरी यांना निशाणा बनवत असतो, जेणेकरून त्याच्यावरती काही यायला नको. जर काही झालंच तर लावण्यासोबत व्हायला हवं, लावण्या पकडली गेली पाहिजे. राकेश लावण्याला सांगतो की तू आता रूममध्ये जा, अर्णव ईश्वरीच्या रूममध्ये जा आणि पुढे सांगतो तसं कर. लावण्या राकेशने सांगितल्याप्रमाणे सगळं करते आणि अर्णव, ईश्वरी देवळातून घरी येतात. ईश्वरीचा पाय मुरगळतो. अर्णव ईश्वरीला त्या ठिकाणी बसवतो आणि तिच्या पायाची मसाज करून देत असतो. लावण्या ईश्वरीचा ड्रेस गायब करून घरातून पळून जात असते. अर्णवची नजर तिच्यावरती पडते आणि अर्णव तिला थांबवतो. लावण्याचा थरकाप उडालेला असतो. आता काय उत्तर द्यावं या विचारात ती असते. तर हे सगळं कसं होतं तर थोडक्यात पाहू की ईश्वरीचा वाढदिवस असतो आणि त्याच दिवशी अंजलीच्या रूममध्ये सगळे जमा होऊन सगळं प्लॅनिंग करत असतात. ईश्वरी तिथे येते. ईश्वरी विचारते, तुम्ही अंजली ताईंच्या रूममध्ये काय करताय? सगळे काही बाई उत्तर देतात. ईश्वरीला डाऊट वाटतो की सगळ्यांचं काहीतरी प्लॅनिंग चालू आहे. अंजली सगळ्यांकडे बघते आणि विचारत असते की काय चालू आहे. अंजली म्हणते, ईश्वरी तुझं आवरून झालं असेल तर आपण हॉस्पिटलला जायचं आहे का? सोनोग्राफी करायची आहे. ईश्वरी म्हणते, हो झाले, मी पर्स घेऊन येते. ईश्वरी वरती जाते. अंजली इथे सगळ्यांना सांगते की तुम्ही सगळ्यांनी पटापट आवरा आणि सगळी तयारी करा, मी अंजलीला बाहेर घेऊन जाते, पण जेव्हा अंजलीला घेऊन येईल त्यावेळेस सगळी तयारी झालेली पाहिजे. सगळे डन म्हणतात. अंजली, ईश्वरी बाहेर निघून जातात आणि इथे अर्णव अविनाश सोबत बसून सगळं प्लॅनिंग करत असतो, सगळी तयारी करत असतो. वल्लरी त्या सगळ्यांना प्लॅनिंग करताना बघते. ती लगेच राकेश, लावण्या यांना फोन करून सांगते की इकडे यांचं सगळं प्लॅनिंग चालू आहे. वल्लरीला आपल्या जवळचा फोटो ठेवायचा असतो, पण तो कुठे ठेवायचा, कसा ठेवायचा या विचारात ती असते. वल्लरीला वाटतं की आपण जर फोटो ठेवला आणि अर्णवला कळलं किंवा अर्णवने आपल्याला रंगेहात पकडलं तर मोठी रिस्क आहे, तो आपल्यालाच हाकलून लावेल. वल्लरी खूप विचार करते की फोटो कधी आणि कसा ठेवायचा. तर दुपारी अंजली, ईश्वरी घरी येतात. घरी सगळेजण हजर असतात. सगळे मोठ्याने ओरडतात आणि ईश्वरीला सरप्राईज देतात. छान तिथे इंदोरी डेकोरेशन केलेलं असतं, इंदोरी सगळे पदार्थ असतात आणि अर्णवने तिथे मिनी इंदोरच उभं केलेलं असतं. ईश्वरी ते सगळं बघते आणि तिच्या सगळ्या जुन्या आठवणी ताज्या होतात. तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णवने ईश्वरीचं औक्षण करण्यासाठी ताट रेडी करून आणलेलं असतं. सगळे ईश्वरीला हॅपी बर्थडे विश करतात. अर्णव ईश्वरीचं औक्षण करतो. घरातले सगळे सांगतात की हे सगळं प्लॅनिंग अर्णवचं होतं. ईश्वरीच्या डोळ्यात पाणी येतं. ईश्वरी सांगते की आजपर्यंत माझा एवढा छान वाढदिवस कोणीच साजरा केला नव्हता. आत्तापर्यंतचा हा माझा बेस्ट वाढदिवस आहे. ईश्वरी अर्णवचा हात हातात घेऊन हे सगळं बोलत असते. अर्णव म्हणतो, मिस इंदोर हात सोड ना, अगं आपल्याला केक कट करायचा आहे. ईश्वरी हात सोडते. सगळे त्या दोघांना चिडवतात.
अर्णव ईश्वरीला केक कट करायला घेऊन येतो. ईश्वरी केक कट करते आणि अर्णवला केक भरवते. घरातले सगळे ईश्वरीला विश करतात आणि तिच्यासाठी गिफ्ट आणलेले असतात ते तिच्या हातामध्ये देतात. सगळे म्हणतात, आता सगळ्यांनी तर गिफ्ट देऊन झालंय, पण अर्णव काय गिफ्ट देणार? लग्नानंतरचा ईश्वरीचा पहिला वाढदिवस आहे, आम्हाला पण बघायचं आहे. अर्णवने ईश्वरीसाठी जो मोठा बॉक्स ठेवलेला असतो तो बॉक्स तिला देतो. अर्णवने ईश्वरीसाठी स्पेशल स्वतः ड्रेस डिझाईन केलेला असतो, तोच ड्रेस तो असतो. ईश्वरी तो ड्रेस बघते आणि खूप खुश होते. वल्लरी, लावण्या, राकेश यांची तोंड वाकडी झालेली असतात, पण बाकी घरातले सगळे खुश असतात. अर्णव म्हणतो, मी सिंदोर, आत्ता हा बॉक्स उघडायचा नाहीये. आपण संध्याकाळी डिनरसाठी आणि लॉंग ड्राईव्हसाठी जाणार आहोत, त्यावेळेस तू हा ड्रेस घाल आणि तेव्हाच बघायचा, आता नाही. ईश्वरी ठीक आहे म्हणते. ईश्वरीने जे प्लॅनिंग केले अर्णवला प्रपोज करण्याचं, त्याबद्दल ईश्वरीने ठरवलेलं असतं. ईश्वरी अर्णवला म्हणते, सर संध्याकाळी आपण लॉंग ड्राईव्हला नको जायला, मी तुमच्यासाठी एक छान सरप्राईज प्लॅन केले, आपण तिथे जायचं का? अर्णव म्हणतो, चालेल, पण हो संध्याकाळी तू हा ड्रेस घालायचा आहे. ईश्वरी ठीक आहे म्हणते आणि वरती आपल्या रूममध्ये बॉक्स ठेवते. लावण्या, राकेश, वल्लरी या सगळ्यांची नजर त्या बॉक्सवरती असते. जो तो आपापल्या परीने विचार करत असतो. लावण्या विचार करते की या बॉक्समधला ड्रेस फाडून टाकायचा, राकेश विचार करतो की ड्रेस गायब करायचा, तर वल्लरी विचार करते की या बॉक्समध्ये जो ड्रेस आहे त्याच्यामध्येच फोटो ठेवायचा. लावण्या मीटिंग आहे असं सांगून तिथून निघून जाते. अर्णव, ईश्वरी देवळात जातात. तर थोड्या वेळाने हॉलमध्ये अविनाश, अंजली बोलत उभे असतात आणि वल्लरी लपत छपत ईश्वरीच्या रूममध्ये जाते. तर इथे अर्णव, ईश्वरी देवळात येतात. ईश्वरी विचारते, अर्णव सर तुम्ही आज माझ्यासाठी देवळात आलात आणि देवाकडे काहीतरी मागितलं सुद्धा, नेमकं काय मागितलं? अर्णव काही सांगत नाही. तो मनात म्हणतो, मी सिंदूर, मी देवाकडे हे मागितलंय की तू नेहमी आनंदात राहावी. ईश्वरी मनात म्हणते, सर मी देवाकडे मागितलंय की तुम्ही आयुष्यभर माझ्यासोबत असावे. आज मी तुम्हाला माझ्या मनातलं सगळं सांगणार. ईश्वरी अर्णवकडे प्रेमाने बघते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात म्हणजेच 5 डिसेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की राकेश लावण्याला बोलवून घेतो. तो लावण्याला म्हणतो, लावण्या काय करायचं तुला माहिती आहे ना? मी प्लॅन सांगितलेला लक्षात आहे ना? लावण्या म्हणते, हो चांगलाच लक्षात आहे. राकेश लावण्याला ईश्वरीच्या रूममध्ये जायला सांगतो. लावण्या ईश्वरीच्या रूममध्ये जाते आणि तो बॉक्स शोधून त्याच्यातला ड्रेस काढून कॅरी बॅगमध्ये ठेवते. तर इथे अर्णव, ईश्वरी कारमधून आपल्या घरी येतात. ईश्वरी कारमधून उतरते आणि गप्पा मारत दोघं आत जात असतात. ईश्वरीचा पाय मुरगळ. अर्णव ईश्वरीला एका बाजूला बसवतो आणि तिच्या पायाची मसाज करून देत असतो. ते दोघं एका बाजूला बसलेले असतात. लावण्या तो ड्रेस लपवून घाईघाईने तिथून निघून जात असते. अर्णवची नजर पडते. अर्णव लावण्याला थांबवतो. तो लावण्याला विचारतो, लावण्या इथे काय करत होतीस? मगाशीच तर तू गेली होतीस ना? तू म्हणाली होतीस की ऑफिसला जायचंय आणि आत्ता इथे? लावण्या खूप घाबरते. तिला वाटतं की झालं, संपलं, आता आपलं भांडं फुटणार.